गॅसवरती भाजलेल्या शेवग्याच्या शेंगाची भन्नाट रेसिपी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एरवी आपण शेवग्याच्या शेंगाचं पिठलं करतो, आमटी करतो, सुका शेवगा करतो किंवा सांबारमध्ये वापरतो. मग याच शेवग्याच्या शेंगाची अगदी वेगळी मस्त अशी ही रेसिपी. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ना त्या गॅसवरती भाजून घेतल्यात. हो, पण शेवग्याच्या शेंगा घेताना कोवळ्या घ्यायच्या नाहीत, तर अशा जाडसर बघून घ्यायच्या. कोवळ्या घेतल्या की नाही की भाजताना त्या पटकन करपतात आणि आपल्याला त्याच्या आतला गर जो आहे ना तो वापरायचा आहे. त्यामुळं जेवढ्या जाड असतील, जेवढा त्याला गर असेल तेवढं चांगलं. तर अशा या शेंगा आपण या टोकापासून त्या टोकापर्यंत गॅस कमी जास्त कमी जास्त करत करत भाजून घेणार आहोत. आता बघा, शेंग आपली अगदी व्यवस्थित भाजली गेली. आता ही जी पातळ आहे ना ती करपली, तर त्यातला जेवढा निघेल ना तेवढा आपण गर काढून घेणार आहोत. आता गॅस बंद करूया आणि या ज्या भाजलेल्या शेंगा आहेत त्या खाली काढून घेऊयात. आता या शेंगा पटकन गार होतात. गार झाल्या की नाही की एक ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये याचे असे देठ काढून घ्यायचे. शेंग अगदी व्यवस्थित सोलली जाते. आतल्या बिया ज्या आहेत त्या पण आपल्याला वापरायच्या आहेत. तर ह्या शेंगेचे दोन भाग करायचे आणि गर जो आहे ना तो चमच्याच्या साहाय्यानं काढून घ्यायचा. व्यवस्थित सगळा गर खरवडून काढून घ्यायचा. आता हा जेवढा गर निघेल ना तेवढा आपल्याला लागायचाच आहे. आता ही आमटी जी आपण तयार करणार आहोत ती 4 ते 5 माणसांना पुरेशी होते. यापेक्षा जास्त हवी असेल ना तर जराशा शेवग्याच्या शेंगा मोठ्या वापरा, गर असणाऱ्या वापरा, म्हणजे मग तुम्हाला त्या पुरेशा होतील. आता हा आपला गर काढून झालाय. आता याच जाळीवरती एक मध्यम आकाराचा खोबऱ्याचा तुकडा जो आहे ना तो चांगला खरपूस म्हणजे अगदी काळा होईतोपर्यंत भाजून घेऊयात. खोबरं भाजलेलं असेल ना तर आपल्या मसाल्याची चव जी आहे ना ती एकदम छान येते बरं का. तुम्हाला जर का असं खोबरं भाजायचं नसेल ना तर त्याचे तुकडे करून तुम्ही तव्यावरती गरम करू शकता किंवा खीस करून कढईमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. पण हे असं खरपूस भाजलेलं खोबरं घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर कोथिंबीर घालायची, चमचाभर जिरे घालायचे, 8 ते 10 लसूण पाकळ्या घालायच्या आणि हे भाजलेले खोबऱ्याचे तुकडे घालून घ्यायचे. बघा, हे सगळं साहित्य एकत्र करायचं, थोडंसं म्हणजे कारणापुरतं पाणी घालून घ्यायचं आणि ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची. आता हे आपलं वाटप म्हणजे मसाला तयार झाला. आता कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊयात.
आता हे तेल तापलं की नाही की आपल्याला या तेलामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की लगेच त्याच्यावरती आपण चिरलेला टोमॅटो घालून घेऊयात. आता हा टोमॅटो जो आहे ना तो घातल्यानंतर छान असा तेलात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटं तर लागतातच. व्यवस्थित शिजवून घ्यायचा, अशी छान वाफ आली पाहिजे आणि खमंग तडका बसला पाहिजे. आता 7 ते 8 लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या. तुम्ही ठेचून घेतलात ना लसूण तरीही चालेल. तर असा हा लसूण अगदी चिरून घेतलेला पुन्हा एकदा आपण टोमॅटोमध्ये घालून परतवून घेणार आहोत. आता लसणाला सोनेरी रंग आला पाहिजे आणि टोमॅटो शिजला पाहिजे, एवढा वेळ आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचंय. आता हे परतून झालं की नाही की आपण जे वाटप तयार केलं होतं ना ते वाटप हे असं सैलसर वाटप यामध्ये घालून घेऊयात आणि छान पुन्हा एकदा फोडणी आपण परतवून घेऊयात. सगळा मसाला एकजीव झाला पाहिजे. आपण डब्यामध्ये जर का शेवग्याच्या शेंगा दिल्या ना तर घरातले शेवग्याच्या शेंगा डब्यात न्यायला म्हणजे मुलं म्हणा किंवा मिस्टर कंटाळा करतात. का तर त्या खाताना त्रास होतो, म्हणजे ते सालं ठेवायची, ती परत आणायची किंवा सगळ्यांसमोर कसं खायचं. तर त्यापेक्षा अशा पद्धतीने जर का तुम्ही दिलत ना तर कुणाला कळणार सुद्धा नाही की यात शेवगा वापरलाय आणि बाहेर गेल्यानंतर खायची पण अडचण होणार नाही. म्हणजे जे आपल्याला पोषक तत्व द्यायचे ते पण जातील आणि डबा फिनिश होऊन पण घरी परत येईल. टिफिनसाठी मस्त असा हा ऑप्शन आहे बरं का. हे बघा आता किती छान वाफ आली, मस्त अशी आपली फोडणी तयार झाली. सगळा मसाला एकजीव झालेला आहे. आता काय करायचं तर आपण जो शेवग्याच्या शेंगाचा गर काढून घेतला ना तो गर यामध्ये घालून घेऊयात आणि फोडणी छान अशी पुन्हा एकदा परतवून घेऊयात. हे सगळं जेव्हा एकजीव होतं ना तेव्हा खायला एवढं भन्नाट लागतं की नाही, खूप छान लागतं. आणि भातासोबत किंवा भाकरीसोबत, पोळीसोबत, कशाही सोबत, म्हणजे आपल्या जेवणातली ही आमटीच आहे त्यामुळे तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. आणि थोडासा घट्टपणा आला की नाही की ती डब्यात द्यायला पण बरी पडते आणि मग सगळ्यांना आवडते. म्हणून तर तुम्हाला म्हटलं ना की एकदा केलं ना तर आठवड्यातून 2 वेळा तरी नक्की कराल. आणि मग कॅल्शियमच्या गोळ्या घेण्यापेक्षा हा उपाय काय वाईट आहे सांगा तुम्ही. पोटभर खाऊन पण शरीराची झीज भरून काढता येईल. आता या आमटीला घट्टपणा येण्यासाठी मी 1 वाटी मुगाची डाळ एक तासभर फक्त भिजत ठेवली होती. आता ही भिजलेली मुगाची डाळ आहे ना ती पण यामध्ये घालून घेऊन हे सगळं परतवून घेऊयात. सगळा मसाला व्यवस्थित लागला की नाही की एक छान वाफ काढून घ्यायची.
आणि तोपर्यंत एका बाजूला एक पातेलभर पाणी म्हणजे साधारण 1 लिटर पाणी उकळवत ठेवायचं आणि हे उकळलेलं पाणी जे आहे ना तेच आपण यामध्ये घालून घेणार आहोत. म्हणजे मग आपली ही डाळ जी आहे ती पटकन शिजते. आता जेवढं हवं तेवढं, खरं तर मी 3 वाट्या पाणी म्हणजे तिप्पट पाणी घालून घेतलं. आता यामध्ये आपला घरचा जो कांदा लसूण मसाला किंवा आमटीचा मसाला असेल ना तर तो मसाला घालून घ्यायचा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एक 10 मिनिटं तरी उकळवत ठेवायचं. यातली डाळ शिजली पाहिजे आणि सगळी आमटी एकजीव झाली पाहिजे. म्हणजे आपली जी आमटी आहे ना ती एकदम भन्नाट चवीची तयार होते. नक्की करून बघा बरं का आणि मला कमेंट करून सांगा की ही भाजलेल्या शेवग्याची आमटी झाली कशी. हे बघा, अशी दाटसर मस्त अशी आमटी तयार झाली. आता ही आपण वाढायला घेऊयात. ताटात भाकरी घ्या आणि भाकरीवरती गरम गरम आमटी घालून मस्त अशी कुस्करून खा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेअर करायला ते पण विसरू नका. आणि हो, जर का तुम्हाला अगदी खूप आवडला असेल ना तर पटकन तेवढं व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. हा जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर मला कमेंट करून सांगा, म्हणजे लगेच नवीन काहीतरी पोस्ट करेन.